गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीड जिल्हा गेल्या एक वर्षभरापासून वाढत्या गुन्हेगारी आणि विविध घोटाळ्यांमुळे चर्चेत आहे. आता बीडमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. भाजप आमदार प्रसाद लाड यांचे बनावट लेटर हेड आणि सही वापरून तीन कोटी वीस लाख रुपयांचा निधी वर्ग केल्याचा प्रकार बीडमधून उघडकीस आला. आमदार लाड यांनी स्वतः विधान परिषदेच्या सभागृहात ही माहिती दिली आहे. लाड यांच्या आवाजात ए I call करून निधी त्वरित वर्ग करा असं रत्नागिरी येथील अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं होतं. त्यानंतर हा निधी वर्ग करण्यात आल्याचा प्रकार घडला. आमदार लाड यांनी स्वतः सभागृहात माहिती दिल्यानंतर खळबळ उडाली. दरम्यान रत्नागिरी येथील अधिकाऱ्याला या व्यवहारात संशय आल्यावर त्यांनी आमदार लाड यांच्याशी पत्राबाबत आणि कॉलबाबत खात्री करण्यासाठी फोनवरून संवाद साधला. संभाषणादरम्यान लाड यांनी कोणतीही अधिकृत विनंती केली नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर ही बनावट पत्रव्यवहार आणि ए आयच्या माध्यमातून झालेली फसवणूक उघडकीस आली. याबाबत आज विधान परिषदेत आवाज उठवला. रत्नागिरी जिल्ह्यातील निधी बीडला वळवण्याचा कट उघड झाला. माझ्या नावाचा गैरवापर करून फसवणूक करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. सरकारनं अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
रत्नागिरी जिल्हा कलेक्टर ऑफिसमधनं डी पी ओंचा फोन आला. बीड जिल्ह्यातून कोणीतरी पत्रव्यवहार करून माझी खोटी सही करून तीन कोटी वीस लाख रुपये हे रत्नागिरीतून बीडला वर्ग करण्यात आले आणि त्यामध्ये छत्तीस कामांची यादी दिली आणि वर्ग झाले, पैसे वर्ग झाले. त्यानंतर मला त्यांना काहीतरी डाऊट आला डी पी ओला नवीन आलेल्या, त्यांनी तात्काळ मला फोन केला आणि विचारलं की बाबा हे एवढा निधी तुम्ही बीड जिल्ह्याला दिला आहेत का? तर मी म्हटलं असा मी दिलेला नाही. तर कॉपी मागवली असता लक्षात आलं की माझं लेटर हेड खोटं वापरलं आहे, माझी सही खोटी मारली होती आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी वेगळ्या पद्धतीचं आता काहीतरी नवीन सिस्टीम आली आहे ए आयच्या माध्यमातून, माझा आवाज काढून फोनवरती पण बोलले आणि सांगितलं की मी प्रसाद लाड बोलतोय, आत्ताच्या आत्ता तुम्ही निधी वर्ग करा. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे की हे माझ्या बाबतीत घडलं असेल, ह्याच्या आधी श्रीकांत भारती यांच्या बाबतीत पण घडलं होतं, तर ह्याच्या बाबतीत सरकारने आता नवीन technology, O T P system काहीतरी पद्धत आणावी, नाहीतर आणि हा जर आकडा छोटा असता पंधरा वीस लाख रुपयाचा तर समजलाही नसता.
तीन कोटी वीस लाखाचा आपल्याला सर्वांना हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. आपले पी ए असतील किंवा इतर लोक असतील, तर सरकारला माझी विनंती आहे की आपण ह्या बाबतीत एक तर पोलिसांना निर्देश द्यावेत, ह्या लोकांची नावं कळलेली आहेत कोण कोण आहेत ती, ते कुठ कोणी असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, त्यांना अटक झाली पाहिजे.
स्थानिक विकास निधी आहे का? स्थानिक विकास निधी.
त्यामुळे सरकारने निर्देश द्यावेत मुंबई पोलीस आयुक्तांना की तात्काळ या लोकांना अटक करावी, एफ आय आर दाखल झालेली आहे. आणि ह्या सिस्टीममध्ये काहीतरी तांत्रिक प्रणाली आणा की ओ टी पी सिस्टीम असेल, आमदारांकडनं ओ टी पी जाईल मग निधी दिला जाईल, असं काहीतरी करावी माझी विनंती.
सन्मान देतो देतो. माननीय सदस्य प्रसाद लाड यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे जो विषय सभागृहात मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये माग उमाताई खापरेंना देखील तसा अनुभव आला आहे आणि मी देखील आणि निरंजन डावखरेंना आला. त्यानंतर हा हा अनुभव मला हा अनुभव मला देखील आलेला आहे, पण मी सभापती होण्याच्या अगोदर आलेला आहे. पण मी जागृत असल्या कारणाने मी तात्काळ पोलीस केस दाखल केली आणि तो प्रकार थांबवला. आणि म्हणून हा प्रकार गंभीर आहे, शासनाला चॅलेंज करणार आहे आणि त्यामुळं हा गंभीर प्रकाराची शासनाने दखल घेऊन अशा प्रकारची घटना घडणार नाही या संदर्भामध्ये काहीतरी कारवाई, ठोस कारवाई आणि धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.